शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपला हा कागदी लिंबू भरायचा चालू आहे. 2.5 वर्षाची जी रोपं आहेत 13-13 बॅगला 10 किलोच्या बॅगमध्ये जी रोपं आहेत ती भरायची चालू आहेत. आता हा कागदी लिंबू म्हणजे याला आपण देशी लिंबू, साई सरबती किंवा आपण याला पेपर लेमन पण म्हणतोय. तर आता हा पातळ सालीचा असा येणारा लिंबू हा हे जे लोडिंग चालू आहे ते आरगसाठी श्री दीपक तळंदगे, मुक्काम पोस्ट आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. साहेब येऊन एक 15 दिवसापूर्वी आपल्याकडे येऊन बुकिंग करून गेलेले आहेत, Nursery बघितलेली आहे आणि त्यानंतर बुकिंग केल्यानंतर आज रोजी 16 जून 2025 रोजी आपण हे त्यांचं 200 रोपांचं लोडिंग करतोय. 15 बाय 15वर नियोजन घेतलेलं आहे. एकरी 200 रोपं लावायचं नियोजन आहे. आता बघू शकतोय नेहमीप्रमाणे आपल्या इथं सॉर्टिंग करून रोपं भरायचं चालू आहे. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन हा फक्त आपल्या Nursery मध्ये मिळतोय. सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी महाराष्ट्रातली एकमेव अशी Nursery आपली. आता मित्रांनो लिंबूबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत. त्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, होम डिलिव्हरी ही आपली खास वैशिष्ट्य आहेत Nursery ची. तर मित्रांनो जास्त वेळ न घालवता आपण लिंबू या पिकाबद्दल आता माहिती घेणार आहोत. तर पहिली गोष्ट, हा कागदी लिंबू आहे आणि ही जी रोपं आहेत ती बियाची रोपं आहेत. तर ह्याचं जे लागवड अंतर आहे ते आपल्याला 15 बाय 15वर ठेवायचं आहे. एकरी 200 रोपं लावायची आहेत. रोपं लावत असताना त्याच्यामध्ये तुमचं सेंद्रिय खत असेल किंवा शेणखत असेल, गांडूळ खत, लिंबोळी पेंट, थायमिट फॉरेट टाकून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आठव्या दिवशी आपल्याला रोप लावल्यानंतर आळवणी असते, ब्ल्यू कॉपर, त्याच्यानंतर 1261 असेल, ह्युमिक ॲसिड आले, याची आपल्याला आळवणी द्यायची आहे आणि दर 15 दिवसाला आपल्याला फवारणी करायची आहे. तर आता मित्रांनो बघू शकतो की अशी आपली ही रोपं आहेत. जवळजवळ आता ही 4 फुटाच्या वरची रोपं आहेत, कमरे लेवलच्या वरती झाड आहे आणि रोप लावल्यानंतर आता हे आपल्याला वर्षा दीड वर्षातच उत्पादन चालू होणार आहे. आता 15 बाय 15वर लागवड करायची आहे. 1 महिन्यानंतर छाटणी करायची आहे, रिंग पद्धतीनं खतं द्यायची आहेत 6 महिन्यापर्यंत बदलून बदलून. आणि हा लिंबू जो आहे तो पातळ सालीचा येणार आहे, त्याच्यामुळं आपल्याला मार्केटला दर चांगला मिळणार आहे मित्रांनो. तर तळंदगे साहेबांचं बघू शकतो, फॅमिली घेऊन आले होते. Nursery पूर्ण बघितल्यानंतर आवडली Nursery, कारण त्यांच्या गावामध्ये आरग बेडग्यामध्ये आपण तिथंच आता ओंकार गुरव म्हणून आहेत, तर त्यांनासुद्धा लिंबूची झाडं दिलेली आहेत. तिथंच सावंत म्हणून आहेत, पाटील म्हणून आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपली एकदा रोपं दिली की खात्रीशीर रोपं ही अशी आपण आपल्याला ऑर्डर होत जाते. तसेच बागा डेव्हलप झाल्यानंतरसुद्धा आपल्याला हे मार्केट आपलं वाढत असते, त्यासाठी आपण बागा डेव्हलपसुद्धा चांगल्या प्रकारे खत पाण्याचं शेड्यूल जे देतो आहे. आता तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहायचं काम आपलं आहे. कॉन्टॅक्टमध्ये राहिला तर सविस्तर माहिती मिळते, सर्व डिटेल आपल्याला बाग म्हणजे खत पाण्यापासून, खड्डे घेण्यापासून ते बाग डेव्हलपपर्यंत, फळबाग विक्रीपर्यंत जे नियोजन आहे ते सर्व आपण देतो आहे. आपल्याकडे व्यापारीसुद्धा आहेत. तर मित्रांनो बघू शकतो आता आपली जी Nursery आहे ती 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी आहे.
खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळतोय. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं मिळतात आणि सर्व रोपं जे आहेत ते 1 ते 5 वर्षापर्यंत आणि खात्रीशीर रोपं. आता फळबाग लागवड योजनेसाठी सुद्धा आपलं बिलसुद्धा चालतं आहे. अनुदान पात्र Nursery आहे, शासन मान्यता नर्सरी आहे. आता आपली जी Nursery आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात Nursery आहे. तर आता मित्रांनो, एक दुसरी गोष्ट सांगायचा उद्देश हा आहे की आता आपण लांजालासुद्धा युनिट 1 चालू केलेला आहे. तर तिथं आपली 15 एकर स्वतंत्र Nursery आहे. त्यामुळे आता आपल्या नर्सरीचा जो मोठा आहे 35 एकर जागा हवे ते रोप मागा, तर असं न आपण ठेवता आता 50 एकर जागा हवे ते रोप मागा असं आपण करणार आहोत. तर आता ऑफिशियली ते लवकरच आपण डिक्लेअर करणार आहोत किंवा आता काही आपण मार्केटिंगच्या ह्याच्यामध्ये आपण ते चालूसुद्धा केलेलं आहे. पण आपल्याला जे सवय पडलेली आहे 35 एकर जागा, तर तेच तोंडामध्ये येत राहतं. पण चांगली गोष्ट ही आहे की आपल्यासारख्या शेतकऱ्यांमुळंच हे सर्व शक्य झालेलं आहे. आम्ही चांगली रोपं देण्याचं काम करतो, सांभाळून उत्पादन घ्यायचं काम हे शेतकऱ्यांचं आहे आणि ते चांगल्या प्रकारे केलेले शेतकरीसुद्धा आहेत मार्केटमध्ये आणि त्याच्यामुळं चांगला रिझल्टसुद्धा आलेला आहे. ऑल महाराष्ट्रात बागा आहेत. आता आपल्याला ही कोणत्या प्रकारची फळबाग लागवड असेल, वनशेती असेल किंवा कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा, सविस्तर माहिती घ्या. नर्सरीवर येणं शक्य असेल तर Nursery व्हिजिट करा, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. मावशी, ते आत्ता झाड काढलेलं काढा, झाड ठेवलेलं काढा, ते बारीक बाजूला काढा, ते दुसरं घ्या. तर बघू शकतो मित्रांनो की आपण जे शेतकऱ्यांना कमिटमेंट केलेले आहे कमरे लेवलचं झाड, तर त्याच्यापेक्षा कमी देणार नाही आहे की अशा पद्धतीनं क्वालिटी काम. आता आमचे थप्पी मास्टर इथं मामा आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज कितवी गाडी भरता ही तुमची?
गाडींचं गणित नाही हो, गणित नाही, गणित नाही.
गणित नाही. डेली आपल्या आता सीझनमध्ये किती गाड्या लोडिंग आहेत?
सीझनमध्ये 10-15 गाड्या, 10-15 गाड्या.
चालू
ते दुसरी गँग वेगळीच.
वेगळी म्हणजे आपल्याकडे 4-5 टीम आहेत,
4-5 टीम आहेत, 6 टीम आहेत बघा,
6 टीम आहेत. तर प्रत्येक जणाला एक एक गाडी भरायची. आता तुमच्या टीममध्ये तुम्ही दोघं जण आणि 4-5 बाईक आहेत, अशा पद्धतीनं एक 7-8 लोकांची टीम आहे.
5 बाया होय.
इथं आपला आता सेल्समन संभाजी जाधव आहेत आपल्यापाशी. संभादादा, काम करताना कसं वाटतंय निसर्गाच्या वातावरणात?
छान वाटतं.
ही आता पुण्याला सर्व्हिसला होते, तिथली नोकरी सोडून फक्त वातावरण शुद्ध मिळावं यासाठी आपल्या नर्सरीमध्ये गेली 5 वर्ष झालं जॉईन झालेले आहेत. तर 5 वर्षामध्ये त्यांना चांगला अनुभव आला आणि अशा पद्धतीनं त्यांनी जे नियोजन आहे ते आता चांगल्या प्रकारे करत आहेत. तर आता मित्रांनो जास्त वेळ न घेता आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत इथंच. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.